हा आहे विंडोजचा सर्वसाधारण प्रोग्राम, ज्याचे नाव आहे पेंट. ही पेंटची चौकट सध्या मध्यम आकाराची आहे. हिला मोठी करण्यासाठी क्लोजच्या शेजारी असणाऱ्या या मॅक्सिमाइजच्या बटनावर क्लिक करा. ही प्रोग्रामची विंडो जास्तीत जास्त मोठी झालेली आहे. आपण मागच्या प्रकरणात पाहिलेलंच आहे की प्रोग्राम बंद करायचा असेल तर या क्लोजच्या फुलीवर क्लिक करावे लागते. परंतु जर प्रोग्राम बंद न करता तात्पुरत्या स्वरूपात बाजूला ठेवायचा असेल तर प्रोग्राम मिनिमाइज करावा लागतो. यासाठी या मिनिमाइजच्या बटनावर क्लिक करा. पहा, पेंटचा प्रोग्राम बंद न होता येथे या टास्क बारवर सेट झालेला आपल्याला दिसत आहे. याला पुन्हा मोठा करण्यासाठी टास्क बारवरील या नावावर फक्त एकदा क्लिक करा. हा प्रोग्राम पुन्हा मॅक्झिमाइज होईल. प्रोग्रामची विंडो मध्यम स्वरूपाची असताना क्लोज आणि मिनिमाइजच्या बटनामध्ये मॅक्झिमाइजचे बटन होते. विंडो मॅक्झिमाइज झाल्यानंतर आता या जागी रिस्टोरचे बटन उपलब्ध झालेले आहे, ज्यावर क्लिक करून आपण विंडो मध्यम स्वरूपात आणू शकतो. यावर आता क्लिक करूया. पहा, विंडो मध्यम स्वरूपात आलेली आहे. Minimize, restore, maximize, restore, minimize अशा प्रकारे आपण मिनिमाइज, मॅक्झिमाइज आणि रिस्टोर करू शकतो. मिनिमाइज, मॅक्झिमाइजचे हेच काम आपण माऊसच्या साहाय्याने वेगळ्या पद्धतीने करून पाहू. यासाठी टास्कबारवरील प्रोग्रामच्या नावावर राईट क्लिक करा. यातील मिनिमाइजवर क्लिक करा. पहा, प्रोग्राम मिनिमाइज झालेला आहे. याला परत मॅक्झिमाइज करण्यासाठी टास्कबारवरील या नावावर फक्त एकदा क्लिक करा. पहा, प्रोग्राम मॅक्झिमाइज झालेला आहे. पुन्हा येथेच राईट क्लिक करून रिस्टोर करा. पहा, प्रोग्राम रिस्टोर झालेला आहे. हे पहा, टास्कबारवरील या प्रोग्रामच्या नावावर राईट क्लिक करून मिनिमाइज, राईट क्लिक करून मॅक्झिमाइज आणि राईट क्लिक करून रिस्टोर करता येते. याच मिनिमाइज मॅक्झिमाइजच्या आज्ञा कीबोर्डद्वारे देखील देता येऊ शकतात. यासाठी कीबोर्डवरील अल्टरचे बटन दाबून धरून स्पेसबारचे बटन दाबा. आपणासमोर कंट्रोल मेनू बॉक्स उघडला जाईल. एरो कीचा वापर करून मिनिमाइजवर या.
आणि आता एंटरचे बटन दाबा. पहा, प्रोग्राम MINIMIZE झालेला आहे. MINIMIZE झालेला प्रोग्राम कीबोर्डच्या साहाय्याने मोठा करण्यासाठी अल्टरचे बटन दाबून धरून फक्त एकदा टॅबचे बटन दाबा. याला MAXIMIZE करण्यासाठी अल्टरचे बटन दाबून धरून स्पेस बारचे बटन दाबा. ॲरो कीचा वापर करून मॅक्झिमाइजवर या आणि एंटरचे बटन दाबा. पहा, प्रोग्राम MAXIMIZE झालेला आहे. अल्टरचे बटन दाबून धरून स्पेस बार, रिस्टोर, आता एंटर. अल्टर आणि स्पेस बार, MAXIMIZE, enter. अल्टरचे बटन दाबून धरून स्पेस बार, ॲरो कीचा वापर करून रिस्टोर, आता एंटर. अल्टर आणि स्पेस बार, MAXIMIZE, आता एंटर. अल्टर आणि स्पेस बार, MINIMIZE, आता एंटर आणि अल्टर आणि टॅब. तर अशा पद्धतीने आपण कीबोर्डचा वापर करून MINIMIZE, MAXIMIZE आणि रिस्टोर करू शकतो. प्रोग्रामच्या विंडोच्या व्यवस्थापनामध्ये MINIMIZE, MAXIMIZE या आज्ञांचे फार महत्त्वाचे कार्य आहे. खास करून एकापेक्षा जास्त प्रोग्राम एकाच वेळी हाताळताना या आज्ञांचा सर्वात जास्त वापर होतो. माऊसने आज्ञा देणे सोपे आहे, परंतु आज्ञा पार पाडताना थोडा जास्त वेळ लागतो. त्याउलट कीबोर्डने आज्ञा देणे थोडे अवघड आहे, परंतु कीबोर्डद्वारे आज्ञा पटकन देता येऊ शकते. कॉम्प्युटरच्या ऑपरेटिंगमध्ये आज्ञा देता येणं हे महत्त्वाचं आहे. ती कोणत्या पद्धतीने देता हे महत्त्वाचं नाही. तुम्हाला जर कॉम्प्युटर हाताळण्याचे जुजबी ज्ञान घ्यायचे असेल तर केवळ माऊसद्वारे कॉम्प्युटर ऑपरेटिंग शिकले तरी चालेल, परंतु तुम्हाला जर कॉम्प्युटर ऑपरेटिंगमध्ये एक्सपर्ट व्हायचे असेल तर माऊससह कीबोर्डवरून कॉम्प्युटर ऑपरेटिंग तुम्हाला शिकावे लागेल.